साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे शासकीय इतमामामध्ये लोकार्पण करण्यात यावे या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी मातंग समाज क्रांती मोर्चाच्या वतीने गेल्या 2 दिवसापासून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकाजवळ आमरण उपोषण करण्यात येत होते. अनेक वर्षापासूनची प्रलंबित असलेले प्रश्न अखेर amdarashutoshkale यांच्या पुढाकारातून सोडवण्यात आला आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकाचे दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता अण्णाभाऊ साठे यांचे वंशज श्री सचिनजी साठे यांच्या शुभ हस्ते शासकीय इतमामामध्ये पार पडणार आहे. तसेच इतरही मागण्या लवकरच पूर्ण करण्यात येतील असे आश्वासन यावेळी देण्यात आले आहे. त्याचबरोबर नगरपालिकेकडून देखील हा लोकार्पण सोहळा शासकीय इतमामामध्ये करण्यात येणार असल्याचे लेखी आश्वासन मिळाल्याने अखेर उपोषणकर्त्यांकडून आज उपोषण मागे घेण्यात आले आहे.
आज आम्ही 4 जण या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो होतो. आम्ही प्रमुख मागण्या घेऊन गेल्या 15 वर्षापासून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती स्मारकाचे हे प्रश्न प्रलंबित होता, परंतु अनेक आपण नगरपालिकेच्या माध्यमातून समाज बांधवांनी उपोषण केले, आंदोलन केले, मोर्चे केले. मग कोपरगाव मध्ये विजयराव वाढणे नगराध्यक्ष असताना पूर्णाकृती स्मारक या ठिकाणी 12 वर्षानंतर आपण या ठिकाणी दाखल करून घेतले. त्यानंतर स्मारक येऊन 3 वर्ष झाले होते तरी त्याचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी होत नव्हता. तर लोकार्पण सोहळा होण्यासाठी आम्ही उपोषण, आंदोलने, मोर्चे हे पण चालू होते, पण अनेक अनेक अडचणी या ठिकाणी येत होत्या. पण आज या ठिकाणी आम्ही सर्व समाज बांधवांनी एक विचार केला की सर्व गोष्टी बाजूला ठेवून राजकारण असेल किंवा समाजातले काही प्रश्न असतील किंवा काही गोष्टी असतील तर ते सर्व बाजूला ठेवून या ठिकाणी सर्व भागातून येऊन आम्ही उपोषणाला बसलो व शिवसाहेबांना त्या गोष्टीची मागणी केली की कोणताही राजकीय नेता या उपोषणाच्या माध्यमातून आम्ही बोलवत नाहीये. यासाठी आम्ही अण्णाभाऊ साठेंचे जे वंशज आहे सचिन भाऊ साठे यांच्याच हस्ते केवळ ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा अनावरण लोकार्पण सोहळा झाला पाहिजे. त्यामध्ये त्या कार्यक्रमामध्ये तालुक्याचे आपण भाग्यविधाता मानतोच, ते कोल्हे परिवार असेल व काळे परिवार असेल या दोघांनाही त्या कार्यक्रमामध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे व त्याचप्रमाणे तुमच्या शासकीय प्रोटोकॉलनुसार काय पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील किंवा कोणी असेल त्या सर्वांनाही आमंत्रित करण्यात यावे. तर त्या पद्धतीने नगर परिषदेने तो प्रोटोकॉल पाळून दोघांना आमंत्रित केले असेल तरच हा कार्यक्रम योग्य पद्धतीने चांगला होईल. आणि तसं काही नसेल झालं तर आम्ही या माध्यमातून आजही आवाहन करतो नगर परिषदेला का त्यांनी प्रोटोकॉलनुसार सर्व शासकीय अधिकाऱ्यांना आमंत्रित करून कार्यक्रम घेण्यात यावे. आणि आज मान्य तालुक्याचे प्रतिनिधी आशुतोष दादा काळे साहेब या ठिकाणी त्यांनी आम्हाला त्याबद्दल पूर्णपणे माहिती दिली व का लोकार्पण सोहळा थाटामाटातच होणार आहे, शासकीय इंतमामामध्येच होणार आहे. समाज बांधव सर्व उपस्थित राहिलं पाहिजे व आमच्या ज्या प्रमुख मागणी होती की लोकार्पण सोहळ्याची, त्यासाठी प्रयत्न त्यांनी केले, त्याबद्दल त्यांचेही आम्ही आभार मानतो, नगर परिषदेचे आभार मानतो. त्याचप्रमाणे कोल्हे परिवारानेही प्रयत्न केले, त्यांचेही आम्ही आभार मानतो. वारणे साहेबांनी प्रयत्न केले, त्यांचेही आम्ही आभार मानतो. समाज बांधव आम्ही सर्व त्यांचे ऋणी आहोत. तर ज्यांनी जो प्रलंबित असलेला 15 वर्षाचा प्रश्न हा त्यांनी मार्ग लावला आणि आज समाजाला कुठेतरी एक आनंदाचं वातावरण समाजामध्ये निर्माण झालेलं आहे, त्यासाठी आम्ही सर्वांचे आभार मानतो. आणि इथून पुढे काळामध्ये जे समाजावर काही ज्या गोष्टी आहे, म्हणजे आता खुले नाट्यगृहाचा हा दुसरा आमचा प्रमुख प्रश्न प्रमुखच आहे आणि तो आमचा नसून पूर्ण तालुक्याचा प्रश्न आहे. तर यामध्ये पूर्ण म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम इतक्या थाटामाटात कोपरगाव शहरामध्ये होत होते, परंतु गेल्या 11 वर्षापासून ते भग्न अवस्थेमध्ये ते नाट्यगृह पडलेलं आहे. त्याचं भूमिपूजनही झालं होतं त्याच्यामध्ये आता दोन्ही या ठिकाणी उपस्थित आहे, यांच्या उपस्थितीमध्ये ते भूमिपूजन झालं होतं. पण मग त्याचं 98-96 लाखाचं काहीतरी टेंडरही निघालं होतं त्या दुरुस्तीसाठी. दुरुस्तीचं कामही सुरू करण्यात आलं होतं, फरशा काढण्यात आल्या होत्या, पण नंतर परत काहीतरी स्ट्रक्चर ऑडिटचं त्यामध्ये कारण घालून स्ट्रक्चर ऑडिट केलं तर त्याच्यामध्ये असं आलं की नूतनीकरणच केलेलं योग्य राहील, ते काम काय योग्य पद्धतीने टिकणार नाही, त्याच्यासाठी स्ट्रक्चर ऑडिट केलं. मग त्याच्यानंतर निधीचा कमतरता भासू राहिली त्याच्यामध्ये. आता तालुक्याच्या आमदारांनी भरपूर तालुक्यासाठी निधी पण आणलेला आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी नाट्यगृहासाठी निधी जो काही लागत असेल, जे काही एस्टिमेट असेल त्याच्यावर 3 कोटीचा असेल, 2 कोटीचा असेल, त्यांनी ते उपलब्ध करून द्यावे. आणि आज रोजी मला वाटतं काहीतरी फक्त 1 कोटीचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे त्या नाट्यगृहासाठी, पण त्याची पूर्तता लवकरात लवकर झाली तर योग्य राहील, नाही तर पुढील काळामध्ये आम्ही त्याच्यासाठी पण उपोषणाचा इशारा याच माध्यमातून देतो. तर जर ते लवकरात लवकर जर नाट्यगृहाचं काम नाही झालं तर आम्ही ते उपोषण पूर्ण आम्ही पुढं ठेवण्यात येऊ. आणि दादांनी पण याबद्दल त्यांना 2 करोड आले.
2 करोड दिले, 2.
आता मी तर मागे शिवणला बोललो तर 1 कोटीच होता, जोशी साहेब तुम्ही पण होते त्यावेळेस चर्चेमध्ये. किती दिवसामध्ये म्हणजे आपली ती मिटिंग मला वाटतं 1 महिना झाला असेल, 1 कोटीचा निधी आपण तुम्ही बोलले त्यावेळेस आले आणि ती जागा लीजवरती घेतलेली होती म्हणजे तिची मुदत बी संपलेली होती, म्हणजे तर तिची पण मुदत आपण वाढवण्यासाठी प्रस्ताव मांडलेला आहे. तर ती मुदत वाढ झाला का तो प्रस्ताव आपल्याला, तर ती नगर तेच नव्हतं मिळालेलं नाही, ती झालं का नाही झालं ते बी माहित नाही, कशामुळे अडलेलं शासनाकडेच पाठवलेलं आहे, पण त्याला किती कालावधी लागेल, काय लागेल, पाठपुरावा कसं होतं. आता या लोकार्पण सोहळ्यासाठी पण पाठपुरावा नगर परिषदेने काय एवढा केला नव्हता, सांगेल तेव्हाच ते करत होते. तर आपण कशा पद्धतीने त्यांना सांगून तो खुल्या नाट्यगृहाचा मार्गी लावतो, पाठपुरावा किती करताय यासाठी या प्रतिनिधींनी साहेबांनी पण त्यांच्याकडे पाठपुरावा करून तो तालुक्याचा प्रश्न आहे, तो पूर्ण तो मार्गी लवकरात लवकर लागला पाहिजे, आमचं असं मत आहे. आणि तिसरी जी मागणी आहे की जी स्मारकामागील जागा आहे दादा, तर ती पण समितीच्या नावाने ती हस्तांतरित करून तिथं आम्हाला काहीतरी सभागृह, वाचनालय किंवा काहीतरी आपल्याला असं करता येईल, त्यासाठी पण आम्ही तुम्हाला ती मागणी करतो.
आणि त्याचनंतर आता हे पूर्ण आमच्या तीन मागण्यासाठी आम्ही यांना मागण्या केलेल्या.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.